पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवर हल्ला करण्याबाबत तीनही दलांना पूर्णपणे सूट दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. बुधवारी पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यानंतर भारतीय हवाई दलाकडून पाकिस्तानला पळवून लावण्यात आलं. मात्र या हल्ल्यात भारतानं एक मिग विमान गमावलं. यानंतर बुधवारी रात्री पंतप्रधानांनी तीनही दलांच्या प्रमुखांसोबत बैठक घेतली. यावेळी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि संरक्षण मंत्री निर्मला सीतारमणही उपस्थित होत्या. भारत माघार घेणार नसल्याचं पंतप्रधानांनी या बैठकीत म्हटल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच पाकिस्तानच्या या कृत्याला सडेतोड उत्तर देण्याची पूर्ण मुभा पंतप्रधानांनी तीनही दलाच्या प्रमुखांना दिल्याचं बोललं जात आहे. देश कोणत्याही दबावाखाली नसल्याचं या बैठकीत म्हटलं गेलंय. त्यामुळे दहशतवादाला पाठीशी घालणाऱ्या पाकिस्तानचं काउंटडाऊन सुरू झाल्याचं म्हटलं जात आहे. पहिल्यांदा पुलवामा हल्ला आणि आता भारतीय हवाई हद्दीचं उल्लंघन याची मोठी किंमत पाकिस्तानला मोजावी लागणार आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत, चर्चा करणार आहोत. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या दिल्लीतून आपल्या संपर्कात आहेत. रामराजे, पंतप्रधानांनी तीनही दलाच्या प्रमुखांना पूर्ण मुभा दिल्याचं आपल्याला कळतंय. काल एक महत्त्वपूर्ण बैठक पंतप्रधानांच्या घरी झाली. काय नेमकं या बैठकीत झालं, अधिक काय या संदर्भात तपशील मिळत आहेत?
बिलकुल अत्यंत महत्त्वपूर्ण ही बैठक होती आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल या बैठकीमध्ये होते. ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि आता भारताचं पाऊल काय असणार आहे या संदर्भात चर्चा झालेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की पंतप्रधान नरेंद्र मोदी <coughs> यांनी स्पष्ट केलेलं आहे की भारतीय सैन्यांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत आणि त्यांनी सरकारच्या कोणत्याही आदेशाची वाट पाहू नये. हा भूषण संकेत आहे की जे जे दहशतवादाच्या बाजूने आहेत त्यांच्या विरोधामध्ये भारत कसा आणि कशा प्रकारची कठोर भूमिका घेतोय त्याचे हे संकेत आहेत. आणि या बैठकीमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की कोणतीही परिस्थिती असेल तर भारतीय सैन्य ती परिस्थिती हाताळण्यासाठी तयार आहे. एअरफोर्स असेल, त्याचबरोबर लष्कर असेल आणि नौदल असेल, या तिघांनाही सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि कोणतीही घटना असेल तर सरकारच्या आदेशाची वाट बघायचं नाही, पूर्ण मुभा आहे कारवाई करण्यासाठी. आणि त्यामुळंच आता मनोबल जे आहे ते तिन्ही दलांचं वाढलेलं आहे. जर कोणती आगळीक पाकिस्तानकडून आता झाली, एक जरी पाऊल पुढे आलं तर मात्र त्याला जशास तसं उत्तर दिलं जाणार आहे. काल ज्या प्रकारे जशा तसं उत्तर दिलं, आता यापुढे सुद्धा तीच भूमिका असणार आहे. आणि त्यामुळं दोन्ही पातळीवर, मैदानामध्ये, पाण्यामध्ये आणि हवेमध्ये तिन्ही दलाचे प्रमुख जे असणार आहेत ते आता देशाची सुरक्षेची जबाबदारी या तिघावरही आहे आणि मोकळा संपूर्ण अधिकार दिलेला आहे, फ्री हँड दिलेला आहे. त्यामुळं पाकिस्तान आता कोणतंही धाडस करणार नाही. आणि कालच्या बैठकीनंतर जी व्यूहरचना आखण्यात आलेली आहे, परराष्ट्र नीती जी करण्यात आलेली आहे, कूटनीतीचा जो भाग आहे त्यामध्ये आता संपूर्ण जगभरातील लोक जे आहेत ते सोबत आलेले आहेत आणि त्यामुळेच आणखीन बळ वाढलेलं आहे भारताचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की कालच्या बैठकीमध्ये आणखीन एक आलेला आहे मुद्दा, विंग कमांडर अभिनंदन यांना परत आणणं आणि त्यासाठीच परराष्ट्र मंत्रालय प्रयत्न करत आहेत आणि विंग कमांडर यांना कोणत्या परिस्थितीमध्ये परत आणण्याचं जे आव्हान आहे ते स्वीकारलेलं आहे आणि लवकरच परत आणलं जाईल असं सुद्धा मोदींनी त्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. आणि स्पष्टपणे परराष्ट्र खात्याला आणि त्याचबरोबर विंग कमांडर यांना परत भारतामध्ये आणण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरून अमेरिकेशी सुद्धा चर्चा करण्याचं सुद्धा कालच्या या बैठकीमध्ये सांगितलं होतं आणि त्यानुसार पावलं टाकण्यात आलेली आहेत आणि त्याचे परिणाम आज दिसत आहेत.
ठीक,
आज अमेरिकेसोबत चर्चा झालेली आहे, अजित डोवाल यांनी चर्चा केलेली आहे. हे संपूर्ण फलित जे होतं ते कालच्या बैठकीचं फलित होतं. त्यामुळे विंग कमांडर यांना परत आणणं आणि सैन्यांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत की जशास तशी कारवाई करणं. त्यामुळे येते चोवीस तास जे असणार आहे ते अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. काय घडतं या चोवीस तासामध्ये ते पाहणं गरजेचं आहे. भूषण.
नक्कीच रामराजे, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.